इथे निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपलं जात आहे. शेलारांकडून मनसे कार्यकर्त्यांचा दहशतवाद्यांचा म्हणून उल्लेख. शिंदेंची दाढी शहा कधीही कापू शकतात, संजय राऊतांचा एकनाथ शिंदेंवर निशाणा. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांचा वादग्रस्त विधान. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी राजेंबद्दल बोलताना घसरली जीभ. महादेव मुंडे हत्या प्रकरणी पोलिसांनी नोंदवला बाळा बांगरचा जबाब. हत्येत कराडचाच सहभाग असल्याचा होतोय आरोप. सोमवारपासून निघणार संत बोराकोरा यात्रा, तर या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा लढा, बच्चू कडूंची घोषणा. नाशकातील दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत गेलं पाणी. वसई विरारमधल्या अनेक भागांमध्ये पाणीच पाणी. राज्यभरात आषाढी एकादशीचा उत्साह. चंद्रभागेचा काठ फुलला वारकऱ्यांनी.